8:30च्या बातमीपत्रात मी तुषार पवार आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. दहशतवादाला नेस्तनाबूत करण्याची ग्वाही देत दहशतवादाला कठोर प्रत्युत्तर हा आमचा राष्ट्रीय संकल्प आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल लोकसभेत केलं. ऑपरेशन सिंदूरवरच्या चर्चेला ते काल उत्तर देत होते. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारताला जगभरातून पाठिंबा लाभल्याचं सांगून संयुक्त राष्ट्रांमधल्या 193 पैकी 190 सदस्यांचा भारताला पाठिंबा मिळाला, तर पाकिस्तानच्या बाजूनं केवळ 3 देश उभे राहिले. जगातल्या कुठल्याही देशानं भारताला कारवाईपासून रोखलं नाही. ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानच्या DGMOनं कारवाई रोखण्याची विनवणी केल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
पाकिस्तान ने कभी सोचा तक नहीं था, तब जाकर के पाकिस्तान ने फोन करके DGMO के सामने फोन करके गुहार लगाई, बस करो, बहुत मारा, अब ज्यादा मार झेलने की ताकत नहीं है, प्लीज हमला रोक दो. ये पाकिस्तान के DGMO का फोन था. और भारत ने तो पहले दिन ही कह दिया था, 7 तारीख सुबह की प्रेस देख लीजिए, कि हमने हमारा लक्ष्य पूरा कर दिया है, अगर आप कुछ करोगे तो महंगा पड़ेगा.
भारतानं 3 सूत्र निश्चित केली आहेत. पहिलं म्हणजे भारतावर दहशतवादी हल्ला झाला तर भारत आपल्या पद्धतीनं, आपल्या अटींवर आणि आपण ठरवलेल्या वेळेवर त्याला प्रत्युत्तर देईल. अणुबॉम्बच्या धमक्यांना भारत जुमानणार नाही आणि दहशतवाद्यांना आश्रय देणारं सरकार आणि दहशतवाद्यांचे पोशिंदे यांना वेगवेगळं समजणार नाही, हे 3 सूत्र असल्याचं ते म्हणाले.
भारत में आतंकी हमले की उसके आकाओं को और पाकिस्तान को भारी कीमत चुकानी पड़ेगी. अब ऐसे ही नहीं जा सकते. आदरणीय अध्यक्ष जी, ऑपरेशन सिंदूर से स्पष्ट होता है कि भारत ने 3 सूत्र तय किए हैं. अगर भारत पर आतंकी हमला हुआ तो हम अपने तरीके से, अपनी शर्तों पर, अपने समय पर जवाब दे करके रहेंगे. दूसरा, कोई भी न्यूक्लियर ब्लैकमेल अब नहीं चलेगा.
और तीसरा, हम आतंक की सरपरस्त सरकार और आतंक के आकाओं, उनको अलग अलग नहीं देखेंगे।
अमेरिकेच्या उपराष्ट्राध्यक्षांनी पाकिस्तान मोठा हल्ला करणार असल्याचं आपल्याला त्यावेळी सांगितलं. त्यावर पाकिस्तानचा हा इरादा असेल तर त्यांना ते महागात पडेल, गोळीला तोफगोळ्यांनी प्रत्युत्तर दिलं जाईल असं आपण सांगितल्याचं पंतप्रधान म्हणाले. ऑपरेशन सिंदूरमुळे आत्मनिर्भर भारताच्या सामर्थ्याचं दर्शन जगाला झालं. ऑपरेशन सिंदूर गेल्या दशकातल्या भारताच्या सैन्यदलांच्या सबलीकरणाचं प्रमाण असल्याचं पंतप्रधान म्हणाले. सीमेवर भक्कम सैन्यदल असतं तेव्हाच लोकशाही प्रखर राहते असंही त्यांनी सांगितलं. ऑपरेशन सिंदूर अद्याप जारी आहे. पाकिस्ताननं आगळीक करायची कल्पना केली तर त्याला कठोर प्रत्युत्तर दिलं जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं.
और इसलिए मैं फिर से लोकतंत्र के इस मंदिर में दोहराना चाहता हूं, ऑपरेशन सिंदूर जारी है। पाकिस्तान ने दुस्साहस की अगर कल्पना की तो उसे करारा जवाब दिया जाएगा।
ऑपरेशन सिंदूर अंतर्गत सैन्याला कारवाईची पूर्ण सूट देण्यात आली होती. वेळ आणि ठिकाण सैन्यानंच ठरवलं असं त्यांनी सांगितलं. जिथे भारत कधीही पोहोचला नव्हता त्या दहशतवादी तळांवर भारतानं कारवाई केली अशी माहिती त्यांनी दिली. पहलगाम हल्ल्यानंतर या दहशतवाद्यांना जमिनीत गाडायचा संकल्प केला होता. त्याचप्रमाणे सैन्याच्या सामर्थ्याच्या जोरावर त्यांना नेस्तनाबूत केल्याचंही ते म्हणाले. काँग्रेसच्या राज्यात वोट बँकेचं राजकारण आणि तुष्टीकरण यामुळे दहशतवाद फोफावल्याचं पंतप्रधान म्हणाले. सैन्य दलाला विरोध करणं, त्यांच्याप्रती नकारात्मकता ही काँग्रेसची जुनी खोड असल्याचं सांगून पाकिस्तानची वक्तव्य आणि आम्हाला विरोध करणाऱ्यांची वक्तव्य पाहिली तर ती एकसारखीच आहेत असं सांगून त्यांनी काँग्रेसवर प्रहार केला.
तुष्टीकरण के लिए कांग्रेस ने जम्मू कश्मीर में भारत का संविधान, बाबा साहब आंबेडकर का संविधान, उसे जम्मू कश्मीर में पैर नहीं रखने दिए इन्होंने, घुसने नहीं दिया, उसे बाहर रखा। तुष्टिकरण और वोट बैंक की राजनीति के लिए कांग्रेस हमेशा देश की सुरक्षा को बलि चढ़ाती रही। आदरणीय अध्यक्ष जी, तुष्टिकरण के लिए ही कांग्रेस ने आतंकवाद से जुड़े कानूनों को कमजोर किया।
आंतरराष्ट्रीय स्तरातून भारताला समर्थन मिळत असताना स्वार्थी राजकारणासाठी काँग्रेसनं ऑपरेशन सिंदूरवर प्रश्न उपस्थित केले असा आरोप त्यांनी केला. पहलगामचे हल्लेखोर पाकिस्तानचे होते याचा पुरावा मागायची हिंमत काँग्रेस करत असल्याचं ते म्हणाले. एका कुटुंबाच्या दबावाखाली येऊन पाकिस्तानला क्लीन चिट देणं काँग्रेसनं थांबवावं, आपली चूक सुधारावी असा सल्लाही त्यांनी दिला. दहशतवादाला आळा घालता येतो हे आपल्या सरकारनं गेल्या 11 वर्षात सिद्ध करून दाखवलंय. दहशतवाद जिथे फोफावू दिला जातो त्या ठिकाणी जाऊन दहशतवादाचा नायनाट करायचा निश्चय भारतानं केलाय. पाकिस्तानच्या भविष्या माफ करा भारताच्या भविष्याशी खेळू दिलं जाणार नाही. पाकिस्तान जोपर्यंत दहशतवादाचा मार्ग सोडत नाही तोपर्यंत कारवाई सुरूच राहील असं पंतप्रधानांनी स्पष्ट केलं. भारताचं भविष्य सुरक्षित आणि समृद्ध करणं हाच आपला संकल्प असल्याचं सांगून त्यांनी भाषणाचा समारोप केला.
करो चर्चा और इतनी करो, करो चर्चा और इतनी करो कि दुश्मन दहशत से दहल उठे, दुश्मन दहशत से दहल उठे। रहे ध्यान बस इतना ही, रहे ध्यान बस इतना ही, मान सिंदूर और सेना का प्रश्नों में भी अटल रहे। हमला मां भारती पर हुआ अगर तो प्रचंड प्रहार करना होगा। दुश्मन जहां भी बैठा हो, हमें भारत के लिए ही जीना होगा। मेरा कांग्रेस के साथियों से आग्रह है कि एक परिवार के दबाव में पाकिस्तान को क्लीन चिट देना बंद कर दें।
पहलगाम दहशतवादी.